गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर आज येणार आपल्याकडे चिरा, त्याच्यामुळे जरा लवकरच उठावं लागलं. बघूया आता गाडी किती वाजता येते आणि काय करतात, कारण गाडी आतमध्ये येताना मुश्किल आहे सगळ्या गोष्टीची. कारण तो गेट जो झाला आहे ना, तो थोडाफार इकडे तिकडे झाला आहे, त्याच्यामुळे गाडी तिथून आतमध्ये वळत नाही, हा एक प्रॉब्लेम आहे. सो बघू, जसं शक्य होईल तसं मग ॲडजस्ट करून घेणार ते, कुठे टाकायचं किंवा काय. आतमध्ये आली तर ठीक, नाहीतर मग काय कुठेतरी मग त्यांच्या सोयीनुसार मग उतरावं लागेल. बघूया पुढचं पुढे.
सगळं कापलं किती सात हजार रुपये दिलं भात कापायला.
आज पाणी आलं आहे, हे पाणी भरलं मी मगाशी, पण आता काय केलं आहे, थोडंसं म्हटलं पाणी वेस्ट घालण्यापेक्षा ह्याच्यात सोडू, म्हणजे हाफ हाफ चेंज होत राहील, म्हणून मग पाणी सोडलेलं त्याच्यात सोडलं आहे, ते हाफ हाफ चेंज होईल. आणि ही पोरं बघा नुसती दिवसभर सायकल चालवतात रे बाबा. आता काय होईल, पाणी थोडं आतमध्ये जाईल, थोडं फिरून हे पाणी बाहेर निघून जाईल, असं होईल. बघू कसं काय होतं आहे ते. हे जरा इकडे फोडलं पाहिजे, म्हणजे ह्या बाजूला पाणी जास्त जाईल. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहेत ना? आज दिवस असाच गेला, इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडेच करण्यात, त्याच्यामुळे आज दिवसभरात व्हिडिओ काहीच बनवले नाही आहेत. चला, आज पण पावसाचीच लक्षणं आहेत. थोडंसं काम करणार होतो, पण आज तब्येत काही ठीक वाटत नाही, त्याच्यामुळे जरा रेस्ट. आता हे चिरे पडलेले आहेत आज, तर मला एक काम आहे आता. आता हे चिरे जसं हे केलं आहे तसं इथून करून घ्यायचं आहे. इथे गाडीला पार्किंग करायचं आहे, त्याच्या बाजूने चिरे लावून घ्यायचे आहेत, म्हणजे असे या बाजूने असे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकडून जशी चिरे लावली तशी उभी लाईन इथून इथपर्यंत लावायची, आणि ती लाईन तिकडे आहे ती व्यवस्थित प्रॉपरली करायची. आता हे बॅनर पडलेत, जे रेंटल जे होते लोक त्यांचा कचरा होता, ते काल थोडं जाळून घेतलं आणि त्यांचा कचरा थोडा तिकडे होता तो पण जाळून घेतला. आणि आता हा भाग इकडचा पूर्ण झाला आहे. जसा आता हा भाग आहे तसाच या चिऱ्यातून या बाजूला सेम भाग करायचा आहे, म्हणजे सेम त्या टाईपमध्ये, फक्त या बाजूला असं तो होणार आहे आता.
जेणेकरून दिसायला सुटसुटीत दिसतं. हे आता कसं गबळासारखं दिसतंय, तर ते सगळं निघून जाईल. आता बघू, लेवल ट्यूब मला आणावी लागेल जराशी मोठी, आणि मग मला लेवल काढून सगळं करायला लागेल, खोदावं लागेल थोडंफार वर खाली, थोडं थोडं आता करायचं. आणि आता इथून हा स्ट्रेट इथपर्यंत मारून घ्यायचा आहे, सरळ इथपर्यंत, मग काम झालेलं आहे. आणि तो प्रॉपर कट केलेला चिरा, त्याच्यामुळे तो वर खाली होणार नाही आहे, प्रॉपर जेवढाच तेवढा आहे. हे चिरे कसे होते, तासलेले होते, तसे होते, त्याच्यावर वर खाली जाड बारीक जाड बारीक असे होते, पण आता तो चिरा आहे तो एकदम प्रॉपर आहे. आणि हे बघा आता याला कळ्या आलेल्या आहेत. आणि हे इथे लावून घेतलं त्या दिवशी बोगनवेलीचं झाड, ते हे इथे आहे. चिकूला पण आता पालवी फुटली, कारण तो तोडला होता मी, तर त्याची पालवी फुटली आहे बघा. आणि त्याला थोडासा सपोर्ट दिला, कारण तो पूर्ण आडवा झालेला आहे या बाजूला, तर त्यालाही थोडासा सपोर्ट देऊन वरती उचलला. आणि आता या झाडाने तग धरलेला आहे व्यवस्थित, काही आता याचा प्रॉब्लेम नाही. फक्त आता हे लिंबाचं झाड मध्येच आलं आहे, तर ते काढून इथं तिथे लावलं पाहिजे, नाहीतर अजून कुठेतरी अशी एका एका बाजूला जागा बघून ते मग लावलं पाहिजे. ह्या पावसामुळे ही वाळू झाकून ठेवावी लागली आहे. आणि आत्ता त्याशी हा भाग साफ केला. आता हे आंब्याचं झाड आलं आहे ते अगदी पन्हाळखाली, त्याच्यामुळे याला मुळासहित काढलं पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि बाकीचा आता हा भाग एवढा साफ करून घेतला. अरे रे, झाडू इथेच राहिलेले. आता साफ करायचं म्हणजे हा इथून मागचा भाग आणि तिथून हा भाग, आणि त्याची झाडं फांद्या मारून घेतल्या, त्या इथे तसंच ठेवल्यात. ते एक थोडंसं काम आहे. आणि आता बघा पेरूचं झाड त्यावेळी तोडलेलं व्यवस्थित फुटवा आलाय, फक्त आता ह्याला वाढायला देणार नाही, एवढंच करणार. आता हे बाकीचं थोडंसं जंगल आहे ते काढलं पाहिजे. आज काढलं तर झालं असतं, पण मीच कंटाळा गेला, म्हटलं जाऊ द्या. आणि ही कौलं आहेत ती पण उचलून व्यवस्थित ठेवली पाहिजेत. ही पोरं होती ना इथं राहायला, चर उभं राहा, चढ टाकीत जा, त्याच्यामुळे ती कौलं पडून फुकट नुकसान झालं आहे. त्याच्यामुळे त्यांना एका ठिकाणी व्यवस्थित ठेवणार होता. हे बघा, आठ दिवस झाले नसतील रान काढून, पुन्हा रान आलेलं आहे. हे बघा, आहे का? पण तेच जर कुठचं चांगलं झाड लावायला गेलं ना तर ते एवढं लगेच तग धरणार नाही. ते बघा तिथे लावलं त्याने मान टाकले.
आणि ही रान बघा, गरज नाहीये काढून टाकले टाकलेलं परत परत रुजतंय बघा. इथे पण आता परत यायला लागले बारीक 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 बारीक. हे बघा तग धरतंय जिकडे तिकडे. माती खाली पुरलेलं सुद्धा वर येतंय डोक्यावर, पण जे आपण लावतो त्यांना तेवढं ग्रोथ नाही. हे बघा, हे जंगल परत आलं वरती. आणि हे आहे ना सगळ्यात घाण रान, हे जिकडे टेकतं ना तिथून ना पुन्हा चालू होतं. जसा पाऊस कमी झाला आणि ऊन मिळायला लागलं ना तसं या झाडांनी बघा मस्त ग्रोथ घेतला. आणि हे पण बघा लॉन वाढायला सुरुवात झाली, म्हणजे पसरायला सुरुवात झाली त्या सगळीकडे. आता हळूहळू हे असं मिक्स होऊन एकत्र कवर होईल. ठीक आहे, हे इकडे होतं इकडे होतं, आता हे मॅच होऊन हळूहळू थोडं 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 मॅच होईल आता सगळीकडे. तेच जरा चाललंय आता. हे बघा, हे परत वाकडं तिकडे वाढायला लागलं. याचा बहर गेला की पुन्हा याला शॉर्ट केलं पाहिजे. आणि काय गोंडे आता फक्त बियाण्यासाठी ठेवलेले आहेत, ते आपोआप झाडावर सुकले की काढायचे. इकडून पण तशीच झाडं लावलेत. आज ना किचनमध्ये सगळा पसारा पडून आहे, आता सगळं आवरायचं आहे. कारण काय आलं, तब्येत डाऊन वाटत होती, सो झोपलेलो, त्याच्यामुळे किचन सगळं आवरायचं राहिलं दुपारी. आता जरा मस्त चहा वगैरे घेतो, फ्रेश होतो, then kitchen पहिला आवरतो. उद्या परत जायचं आहे बाहेर, त्यामुळे साहजिक आहे की उद्या आईचं जेवण करून गेलं पाहिजे. अवघड आहे सगळंच. ती घेत पण नाही, आज दोन वेळा पडली. बाहेर जायचं घरातलं टेन्शन असतं कंटिन्यू, बाहेर राहायचं म्हटलं तर. चला चहा पितो, मग पुढचं काय ते बघतो. सध्या फ्रेश होणं जरा गरजेचं आहे. चला आता मॅच पण लावले आणि जेवण पण करायचं आहे. बनवलं चपात्या, मुगाची आणि बटाट्याची उसळ, मटकीची आणि बटाट्याची उसळ, डाळ लावली, भात लावला, भात इकडे बनवून ठेवलेला आहे. चला आता चपात्या बनवून घेऊया पटापट आणि मग बाकीचं काम करू. चलो आता संपलाय सिलेंडर आपला, आता सिलेंडर बदलायला पाहिजे. ये देखो चले गई गॅस.
चला सिलेंडर बदलून घेऊया आणि पुढचं जेवण करून घेऊया. अर्धवट राहिलंय. आज ना मरणाचा पाऊस लागतोय बघा, खूप पाऊस आहे. हे बघा नुसता पाऊस लागतोय यार. उद्या मला जायचं पण आहे. पावसाने बेकार हालत केली आहे सगळ्याची खरंच. उद्या मला जायचं पण आहे. तर पाऊस काय करणार आहे काय माहीत. बघू आता कसं काय होतंय ते उद्याचं. त्यात लाईट गेली आहे इकडे, बाहेर लाईट तरी आहे म्हणून ठीक आहे, काय वाटत नाही. घरातली लाईट पण गेली आहे. चला आता आतमध्ये पण सोलार लावलाय आईला जेवणापुरता. तिथं जेवण झालं की मग माझं आवरून गेलं, जेवण मग आराम करेल. समजा लाईट आली तर ठीक, नाहीतर मग उद्या सकाळी सगळं आवरायला लागेल. आणि सकाळी मला जवळपास आठच्या आसपास, साडेआठच्या आसपास तरी निघायला पाहिजे, तर सगळं पुढचं होईल. चला, घरातसुद्धा हा सोलारचाच लाईट आहे जो आहे घरात हा, त्याच्यामुळे लाईट गेली तरी तसा काय प्रॉब्लेम नसतो. हे चालून जातं आमचं. आणि लाईट ऑफ झाल्या की हा चालू होतो. सो तसं एवढं मोठंसं टेन्शन नसतं.